नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाटील बायोटेक लिमिटेड या कंपनीच्या मायक्रोडील परफेक्ट या प्रोडक्टविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मायक्रोडील परफेक्ट हे आपणाला लिक्विड स्वरूपातील कॉम्बी पाहायला मिळते किंवा लिक्विड स्वरूपातील सूक्ष्म अन्नद्रव्य आपणाला पाहायला मिळतात. याचा वापर आपण आपल्या पिकामध्ये फवारणीसाठी, त्याचबरोबर जे सूक्ष्म अन्नद्रव्यांची आपल्या पिकामध्ये गरज आहे किंवा जी डिफिशियन्सी आहे ती दूर करण्यासाठी आपण आपल्या पिकामध्ये याचा वापर करू शकतो. मग भाजीपाला पिकं असतील, फळपिकं असतील किंवा सर्व पिकामध्ये आपण जी मायक्रोन्यूट्रनची गरज आहे किंवा जी सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आहे ती दूर करण्यासाठी आपण मायक्रोडील परफेक्ट या आपण प्रोडक्टचा वापर करू शकतो. हे आपल्याला पाटील बायोटेक लिमिटेड या कंपनीचं पाहायला मिळतं. जे आपण कॉम्बी वापरतो किंवा जे सूक्ष्म अन्नद्रव्य वापरतो त्याच्यामध्ये आपणाला बऱ्याच कंपन्यांचं असं पाहायला मिळतं की आपणाला ते व्यवस्थितरित्या सोल्युबल झालेले पाहायला मिळत नाहीत किंवा थोड्याफार प्रमाणात राळ राहणे किंवा सोल्युबिलिटीसाठी आपणाला प्रॉब्लेम येणे यासारख्या ज्या समस्या जाणवतात त्याच्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. मग याचा वापर आपण कसा करायचा किंवा कोणत्या स्टेजला करायचा, कोणकोणत्या पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. याचा वापर आपण सर्व पिकामध्ये करू शकतो. त्याचबरोबर आपणाला जी सहा सूक्ष्म अन्नद्रव्ये पाहायला मिळतात त्याचं एकत्रितरित्या मिश्रण असेल किंवा कॉम्बिनेशन हे याच्यामध्ये आपणाला पाहायला मिळतं. मायक्रोडील परफेक्ट याचा वापर आपण फवारणीसाठी करू शकतो. त्याचबरोबर ड्रिप इरिगेशनसाठी किंवा ड्रेंचिंगसाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. याची फवारणी केल्यामुळे आपणाला पानांना ग गडद हिरवा रंग प्राप्त होणे किंवा चांगल्या प्रकारे आपणाला जे पिकामध्ये जी डिफिशियन्सी दूर झालेली पाहायला मिळते, त्याचबरोबर पिकाला आलेली काळोखी असेल किंवा नवीन निघालेली फुलकळी, त्याचबरोबर नवीन कोहळा शेंडा निघणे यासारखे बदल आपणाला झालेले पाहायला मिळतात. आपण भाजीपाला पिकामध्ये जी मायक्रोन्यूट्रनची गरज आहे किंवा चांगल्या रीतीने आपणाला झाडाची डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण वापर करू शकतो. ऊसासारखं पीक असेल किंवा इतर पिकामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे रोपांना बळकटपणा मिळण्यासाठी किंवा प्लॉटला चांगल्या पद्धतीने ग्रोथ मिळण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा रीतीने वापर करावा, याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला दोन एम एल याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर याच्यासोबत तुम्ही एखादं पी जी आर टॉनिक असेल किंवा एखादी स्प्रेची ग्रेड पिकाच्या स्टेजनुसार एखादी स्प्रे स्प्रेची ग्रेड असेल त्याचा वापर करू शकता. एखादं फंगीसाईड असेल त्याचासुद्धा वापर करू शकता. परंतु आपणाला कॉपर व सल्फर सोडून याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपणाला जास्तीत जास्त कॉम्बिनेशन हे टाळायचं आहे. आपण एखादं पी जी आर टॉनिक असेल त्याबरोबरच एखादी इन्सेक्टिसाईडची गरज असेल तर इन्सेक्टिसाईड व एखादी खताची ग्रेड व मायक्रोडील परफेक्ट याचा वापर करायचा आहे. तुम्हाला अतिशय सुंदर किंवा चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला पाहायला मिळेल. ज्यावेळी आपण भाजीपाला पिकाची लागण करतो त्यावेळी आपण रोपं सेट झाली त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपणाला पहिला स्प्रे द्यायचा आहे. त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसानंतर आपण ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होतं किंवा सेटिंग स्टार्ट होतं त्यावेळी चांगल्या रीतीने मायक्रोन्यूट्रनची गरज असते किंवा पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्याची जी गरज असते ती भरून काढण्यासाठी त्याचा दुसरा स्प्रे द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा ड्रेंचिंगसाठी सुद्धा याचा एकरी एक लिटर तुम्ही ड्रिपद्वारे देऊ शकता. चांगल्या पद्धतीने बेड भिजवून घेऊन तुम्ही ड्रिपद्वारे सुद्धा याचा वापर करू शकता. मार्केटमध्ये याचं पॅकिंग हे अडीचशे एम एल म अडीचशे एम एलपासून स्टार्ट आहे. अडीचशे एम एल असेल, पाचशे एम एल असेल किंवा एक लिटरपर्यंत तुम्हाला हे मार्केटमध्ये मिळून जातं. त्याचबरोबर जे आपण पावडर बेस कॉम्बी वापरतो त्याच्यापेक्षा थोडं आपणाला कॉस्टिंग हे याचं जास्त पाहायला मिळतं, कारण का याचा वापर हा अतिशय सुंदर प्रकारे आपणाला वापर केल्यामुळे रिझल्ट हा आपल्या पिकामध्ये आलेला पाहायला मिळतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.